माढा लोकसभा मतदारसंघात सध्या विविध राजकीय घडामोडी घडत आहेत. धैर्यशील मोहिते पाटलांनी sharad pawar गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्यानं भाजपच्या अडचणीत वाढ झाली. विशेष म्हणजे ramraje naik nimbalkar हे देखील खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरती नाराज आहेत. याच पार्श्वभूमीवर खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे आणि आमदार राहुल कुल हे खास विमानानं नागपूरकडे रवाना झालेत. त्यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत तातडीची बैठक आहे. महायुतीत राष्ट्रवादीकडून युती धर्म पाळला जात नाही याबाबतची तक्रार खासदार निंबाळकर फडणवीस यांच्याकडे करणार आहेत. माढ्यामध्ये ramraje naik nimbalkar विरोधी काम करणार असतील तर दौंडमधून बारामतीला मदत होणार नाही अशी आक्रमक भूमिका खासदारांनी घेतल्याची माहिती मिळते आहे. दरम्यान खासदार रणजितसिंह निंबाळकर, राहुल कुल, जयकुमार गोरे हे फडणवीस यांच्या भेटीला नागपुरात त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने महत्त्वाची बैठक सुरू झाली आहे. बैठकीनंतर नेमका काय निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. माढा लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.